राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातमी व शेतकऱ्यांसाठी दिलासा देणारी बातमी आलेली असून सरकारकडून मोठ्या घोषणा करण्यात आलेल्या आहेत. लवकरच पैसे वाटप देखील सुरू होणार असल्याची माहिती मिळत आहे. सर्व काही बातम्या पाहायला मिळतील, त्याकरिता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहावं. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. खूप सारे जण व्हिडिओ पाहतात, मात्र चॅनलला सबस्क्राईब न केल्यामुळे रोजची रोज ठळक बातम्या तसेच पीक विमा नुकसान भरपाई संदर्भातच्या बातम्या पाहायला मिळत नाहीत. त्यासाठी फक्त चॅनल सबस्क्राईब करायचे आहे. पहिलीच मोठी बातमी, नुकसान भरपाईचे 61 कोटी अखेर शेतकऱ्यांच्या खात्यात वाटप केले. शेतकऱ्यांना दिलासा. जिल्ह्यामध्ये जून ते ऑगस्ट दरम्यान झालेल्या अतिवृष्टी व पूर परिस्थितीमुळे नुकसान झालेले होते. त्याकरिता खूप प्रतीक्षानंतर आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 61 कोटी रुपयांचे वाटप करण्यात आलेले आहे. यामुळे शेतकऱ्यांना आता दिलासा देखील मिळत चाललेला आहे. तुमचा तालुका, जिल्हा देखील कमेंट करून नक्की कळवा. तुमच्या जिल्ह्याचे अपडेट देऊ चॅनल सबस्क्राईब करून नक्की ठेवू शकता, जेणेकरून अपडेट सर्वात आधी पाहायला मिळतील. सध्या स्थितीला यामध्ये यादीमध्ये पहिल्या क्रमांकावर अकोला जिल्हा आहे. अजून बऱ्याच जिल्ह्यांची यादी पाहणार आहोत. व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पाहायचे आहे. अकोल्यामध्ये शेतकरी सुखावला. महत्त्वाची बातमी आहे, जिल्ह्यातील हळद उत्पादकात उत्साहाचे वातावरण. जिल्ह्यात हळद पुन्हा चकाकली, गाठला 14,000 रुपयांचा टप्पा. तुमच्याकडील बाजार समितीत काय हळदीला बाजारभाव भेटत आहे ते देखील कमेंट करून नक्की कळवा. 14,000 रुपयांपर्यंत हळदीचे बाजारभाव वाशिम या ठिकाणी पोहोचलेले आहेत. मोठी बातमी, शेतकऱ्यांनो सावधान, व्यापाऱ्यांच्या मापात पाप, बाजारात शेतकऱ्यांची लूट, बाजार समितीत करावी चौकशी. चढ्या भावाने खरेदी तरी नफा कसा मिळतो? इलेक्ट्रॉनिक काट्यात सेटिंग देखील केल्याचं पाहायला मिळत आहे, त्यामुळे सावध. रब्बी हंगामात जिल्ह्यातील शेतकऱ्यांची हरभऱ्याला पसंती. 69% क्षेत्रावर पेरा, 18%हून क्षेत्रामध्ये जास्त गहू. सध्या जर पाहायला गेलं तर सर्वात जास्त पसंती रब्बी हंगामामध्ये हरभऱ्याला पाहायला मिळत आहे. मोठ्या प्रमाणात लागवड. शेतकऱ्यांसाठी मोठी बातमी, शेतकऱ्यांना दिलासा देणारी आहे. आता लवकरच पीक विम्याचे देखील वाटप खात्यात जमा होऊ शकते. तुमचा जिल्हा कमेंट करून चॅनल सबस्क्राईब करा व व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. तुमच्या जिल्ह्याची देखील अपडेट आपण पुढे पाहणारच आहोत. पीक विम्याचे वैयक्तिक दाव्याचे कॅल्क्युलेशन आता जानेवारी मध्ये होणार असल्याची माहिती मिळत आहे व जानेवारीत लवकरच पीक विमा वाटप होणार. महत्त्वाची बातमी, फडणवीस राज सुरू. राज्यामध्ये पुन्हा एकदा देवेंद्र फडणवीसांचे पर्व. सध्या स्थितीला आता लवकरच शेतकऱ्यांसाठी देखील मोठे निर्णय होण्याची शक्यता. कर्जमाफी तसेच इतर निर्णयाकडे देखील लक्ष. हवामान बदलामुळे गहू, हरभरा, ज्वारी, घेवड्याचे उत्पादन घटणार. धारूर तालुक्यात रब्बी पिके आली धोक्यात. सध्या जर पाहायला गेलं तर हवामान बदलामुळे गहू, हरभरा, ज्वारी, घेवड्याचे उत्पादन घटणार असल्याची माहिती मिळत आहे. धारूर तालुक्यात रब्बी पिके देखील धोक्यात आलेली आहेत. अशी स्थिती ठिकाणी.
महत्त्वाची बातमी पीक विम्यासंदर्भातील राज्यातील शेतकऱ्यांना दिलासा देणारीच अपडेट म्हणावं लागेल. आता अग्रिम पीक विमा निधी मंजूर झालेला असून 3 लाख शेतकऱ्यांच्या खात्यात 412 कोटींचे वाटप होणार असल्याची माहिती. तर चला पाहूयात आता सविस्तर अपडेट. आता सध्या स्थितीला जर पाहायला गेलं तर यादीमधील तिसऱ्या क्रमांकावरचा आपण जिल्हा पाहत आहोत. तुमचा देखील जिल्हा पाहणारच आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सध्या जर पाहायला गेलं तर शेतकऱ्यांना खरीप हंगाम 2023च्या 25% पीक विम्यापोटी 412 कोटी रुपयांचा अग्रिम पीक विमा मंजूर झालेला असून आता लवकरच जिल्ह्यातील जवळपास 3 लाख शेतकऱ्यांच्या खात्यात, म्हणजे 1 ते 2 लाख नसून 3 लाख शेतकरी पात्र पाहायला मिळत आहेत. शेतकरी संख्या देखील मोठ्या प्रमाणात चांगल्या प्रकारे आहे. जवळपास 3 लाख शेतकऱ्यांना पीक विम्याचा लाभ होणार आहे. यामध्ये 412 कोटी रुपयांचा निधी आपल्याला पाहायला मिळत आहे. यामध्ये पहिल्या क्रमांकावर यादीतील जिल्हा जालना आहे. अजून जिल्ह्यांची यादी आपल्याकडे आलेली आहे. त्या जिल्ह्याची काय अपडेट आहे, कधी पीक विमा मिळणार ते देखील पाहणार आहोत. फळबागाची लागवड नसतानाही 2724 शेतकऱ्यांनी काढला पीक विमा. कृषी विभागाच्या तपासणीतून तक्रारी उघडकीस. शासनाची 89.44 लाखांची बचत. सध्या जर पाहायला गेलं तर फळबागांची लागवड नसतानाही 2724 शेतकऱ्यांनी पीक विमा काढलेला आहे. ते आता जवळपास उघडकीसच आल्या असल्याचं चित्र बहुतांश ठिकाणी. मोठी बातमी, धान विक्रीला ई पीक नोंदणीची बाधा. सध्या जर पाहायला गेलं तर तलाट्यांना अधिकार द्या. धान विक्रीला ई पीक पाहणी नोंदणीची बाधा देखील पाहायला मिळत आहे. त्यातली त्या सध्या स्थितीला ई पीक पाहणी देखील करण्याचे आवाहन करण्यात येत आहे व रब्बीतील पीक विमा भरण्याचे देखील शेतकऱ्यांना सांगण्यात येत आहे. आता तारीख देखील लवकरच संपत येत आहे, त्यामुळे लवकरात लवकर पीक विमा भरून घ्यावा. महत्त्वाची बातमी आहे. आता जिल्हा यादी आपण पाहणार आहोत. कोणत्या जिल्ह्याला किती रुपयांची मदत? 1997 कोटी रुपये शेतकऱ्यांना. सध्या जर पाहायला गेलं तर काही ठिकाणी 1927 कोटीचे वाटप झालेले असून यामध्ये पहिल्या क्रमांकावर जिल्हा आहे उत्तर महाराष्ट्रातील. उत्तर महाराष्ट्रातील नाशिक या जिल्ह्याचा समावेश पाहायला मिळत आहे. नाशिक जिल्ह्यातील बऱ्याच शेतकऱ्यांना पीक विम्याचा लाभ जे आहे ते देण्यात आलेला आहे. दुसऱ्या क्रमांकावर जिल्हा आहे तो म्हणजे उत्तर महाराष्ट्राकडील जळगाव जिल्हा आहे. जळगाव जिल्ह्याचा विचार केला तर जळगाव जिल्ह्याला देखील मोठा 100 कोटींहून अधिकचा निधी प्राप्त झालेला आहे. शेतकऱ्यांच्या खात्यात मदत देखील आलेली आहे. तिसऱ्या क्रमांकावर मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्रातील जिल्हा आहे तो म्हणजे अहिल्यादेवीनगर. अहिल्यादेवीनगर या ठिकाणी पीक विम्याचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यात. महत्त्वाची बातमी समोर येत आहे. आता नव्या सरकारकडून शेतकऱ्यांच्या अपेक्षा. महाराष्ट्रातील विधानसभेच्या निवडणूक नोव्हेंबर 2024मध्ये झाली. आता कर्जमाफी तसेच पीक विमा इतर निर्णय सरकार घेतं का नाही याकडे शेतकऱ्यांचे लक्ष. आता नव्या सरकारकडून शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात अपेक्षा आहेत. काय निर्णय होतो?
शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी, मनमाडला कांद्याच्या दरात अंशतः घसरण, म्हणजे जास्त घसरण नाहीये. सध्या स्थितीला बहुतांश बाजार समितीमध्ये कांद्याचे दर हे 40 रुपये किलोच्या पुढे आहेत. पुणे या ठिकाणचा विचार केला तर पुणे या बाजार समितीमध्ये कांद्याला जे आहे ते 60 रुपये किलोच्या जवळजवळ दर मिळत आहे, म्हणजे दरामध्ये कमी जास्तच आहेत. मात्र चांगले प्रमाणामध्ये कांद्याचे दर जे आहे ते वाढल्याचं चित्र. शेतकऱ्यांना धान्य अनुदानही नाही, मार्चपासून दिरंगाई. 57,000 कार्डवरील 2,36,000 जण प्रतीक्षेत पाहायला मिळत आहेत. त्यातली त्यात आता दुसरी एक अपडेट आहे, ती म्हणजे काही शेतकऱ्यांच्या खात्यात अजून देखील सोयाबीन कापसाचे अनुदान जमा झाले नसल्याची माहिती मिळत आहे. जे 5,000 रुपयांचे अनुदान वाटप केले ते अनुदान काही शेतकऱ्यांच्या खात्यात जमाच झाले नाही अशी माहिती पाहायला मिळत असल्याचं चित्र. मोठी बातमी येत आहे परभणी या ठिकाणाहून. परभणी कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कापसाला कमीत कमी 7,070 रुपयांचा दर मिळालेला आहे, तर सरासरी 7,175 रुपयांचा बाजारभाव मिळालेला असून जास्तीत जास्त भाव या ठिकाणी 7,200 अधिक भेटलेला आहे, म्हणजे 7,225 रुपयांचा दर मिळाला. महत्त्वाची बातमी आहे. आता पुढील यादीतील राहिलेले जिल्ह्याचे अपडेट पाहणार आहोत, जे की 1927 कोटी रुपये वाटप झालेले आहेत. आता यामध्ये सातारा जिल्ह्याचा देखील समावेश आहे. पश्चिम महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यात देखील पैशाचे वाटप झाले असल्यामुळे शेतकरी सुखावलेला आहे. मात्र सरसकट वाटप झाल्या नसल्याचं चित्र हे सातारा जिल्ह्यातील आहे. तसेच आता सोलापूर जिल्ह्याचा देखील क्रमांक आहे. पश्चिम महाराष्ट्रातील सोलापूर जिल्ह्यात देखील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता पैसे वितरित करण्यात आलेले आहेत. गतवर्षीच्या 2023च्या पीक विम्यापोटी ही रक्कम पाहायला मिळत आहे. ही रक्कम 1000 कोटींहून अधिकची आहे, म्हणजेच की 2000च्या जवळजवळच म्हणावं लागेल, कारण 1927 कोटी रुपयांचे वाटप पाहायला मिळत आहे. तसेच विदर्भातील चंद्रपूर जिल्ह्याचा समावेश. मोठी बातमी सोयाबीनच्या दरासंदर्भात. सोयाबीनला सध्या स्थितीला जळगाव या ठिकाणी जास्तीत जास्त 4105 रुपयांचा दर भेटत आहे, तर कमीत कमी 4105 रुपयांचा बाजारभाव भेटत आहे. या ठिकाणी दरामध्ये चढउतार पाहायला मिळत आहेत. 95 रुपयांची घटी सोयाबीनच्या दरात पाहायला मिळालेली आहे. तसेच आवकेचा विचार केला तर आवकेमध्ये देखील मोठ्या प्रमाणात घट असून 20 क्विंटलपर्यंतच आवक. राज्यातील शेतकऱ्यांसाठी लवकरच खुशखबर, मोदींकडून आता पुढील हप्ता देखील लवकरच येण्याची शक्यता. आता जर पाहायला गेलं तर 18वा हप्ता 5 ऑक्टोबर 2024ला देण्यात आलेला आहे. आता लवकरच शेतकऱ्यांना पुढील हप्ता मिळण्याची शक्यता. शेतकरी किसान सन्मान निधीच्या 19व्या हप्त्याची वाट बघत आहेत. मिळालेल्या माहितीनुसार 19व्या हप्त्याचे पैसे हे फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यात शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होऊ शकतात. मात्र सरकारने याबद्दल कुठलीही अधिकृत माहिती दिलेली नाहीये. पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेचे हप्ते दर 4 महिन्यांनी दिले जातात हे देखील पाहायला मिळत आहे. सध्या जर पाहायला गेलं तर शेतकरी किसान सन्मान निधी योजनेचा हप्ता आता लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होईल.
याची तारीख जर विचार केला तर फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यातच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये रक्कम जमा करण्यात येऊ शकते असं सांगण्यात येत आहे व या ठिकाणी एक देखील सांगण्यात आलेलं आहे की सरकारकडून अजून अधिकृत माहिती आलेली नाहीये, अशा प्रकारची देखील अपडेट सध्या स्थितीला येथे आहे. लाडकी बहीण योजनेची रक्कम आता 2100 रुपये करणार, योजना सुरूच ठेवणार, अर्थसंकल्पासाठी निर्णय. सध्या जर पाहायला गेलं तर अर्थसंकल्पावेळी निर्णय. मुख्यमंत्री फडणवीस शक्तीपीठ महामार्ग जबरदस्तीने करणार नाही, फडणवीसांचे आश्वासन. सध्या जर पाहायला गेलं तर निकाशाच्या बाहेर बहिणींच्या मात्र फेऱ्या करणार पाहायला मिळत नाही. सध्या स्थितीला लवकरच 2100 रुपयांचा लाभ हे लाडक्या बहिणींच्या खात्यावरती होणार असून योजना सुरूच ठेवणार असल्याची माहिती मिळत आहे. मोठी बातमी आहे राज्यातील शेतकऱ्यांसाठी दिलासा देणारी. आता लवकरच राज्यामध्ये थंडीचा प्रभाव पाहायला मिळेल, यामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळू शकतो, कारण की पिकांसाठी पोषक वातावरण आता तयार होऊ शकते. रोजची रोज अपडेटसाठी चॅनल सबस्क्राईब करा. तुमच्याकडील भागामध्ये पाऊस झालेला आहे का नाही ते देखील कमेंट करून नक्की कळवा. तर शेतकरी मित्रांनो, आता भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. रोजची रोज अपडेट राहा. धन्यवाद.